नवी मुंबई भाजपाच्या वतीने आणि जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वाशी येथे भव्य युवक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या अगोदर आहिल्याबाई होळकर यांचे विचार आणि समाजकार्य सर्व स्तरावर पोहोचावे याकरिता वाशी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे भव्य शोभायात्रा काढण्यात आली. या युवक मेळाव्यात नवी मुंबईतून आलेल्या हजारो तरुणांनी सहभाग घेतला आणि आहिल्याबाई होळकर यांच्या विचारांना नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प केला. यावेळी नवी मुंबई भाजपा जिल्हा अध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील, आमदार मंदा म्हात्रे, भाजपचे ज्येष्ठ नेते आनंद सुतार, महिला मोर्चा उपाध्यक्ष वर्षा भोसले, माजी जिल्हा अध्यक्ष रामचंद्र घरत, नवी मुंबईतील विविध विभागातील मंडळ अध्यक्ष आणि तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. यावेळी वक्ते आणि भाजपाचे नेते अभिजित पेडणेकर यांनी तरुणांना मार्गदर्शन केले. या युवक मेळाव्याचा मुख्य उद्देश म्हणजे आहिल्याबाई होळकर यांची समाजसेवा, न्यायप्रियता आणि नेतृत्व गुणांच्या आदर्शातून तरुण पिढीला प्रेरणा देणे. कार्यक्रमादरम्यान तरुणांनी देशसेवा, समाज उन्नती आणि नीतिमूल्यांचा अंगीकार करावा असे स्पष्ट आणि ठोस संदेश देण्यात आले. डॉक्टर राजेश पाटील यांनी आपल्या प्रभावी भाषणातून तरुणाईंना उद्देशून सांगितले की इतिहास घडवणाऱ्या स्त्रीने समाजाला नवा दृष्टिकोन दिला. आजच्या तरुणांनी त्या आदर्शाचा वारसा पुढे नेण्याची जबाबदारी उचलली पाहिजे. त्यांनी भाजपाच्या युवकांमधील नेतृत्व विकासासाठी भूमिका आणि सामाजिक बांधिलकीच्या उपक्रमावरही भर दिला. यावेळी अनेक तरुणांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेत भारतीय जनता पार्टीच्या कार्याचे कौतुक करत मान्यवरांच्या उपस्थितीत जाहीर पक्षप्रवेश केला. राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात युवा वर्गाचा वाढता सहभाग ही सकारात्मक दिशा दर्शवणारी बाब असल्याचे यावेळी स्पष्ट झाले. अहिल्याबाईंच्या कार्यातून संवेदनशील, कणखर आणि समाजाभिमुख नेतृत्व उभे राहावे ही भावना कार्यक्रमातून अनुभवायला मिळाली. या युवक मेळाव्याने एक गोष्ट स्पष्ट केली, नव्या भारताच्या उभारणीत तरुणांची भूमिका केवळ महत्त्वाची नाही तर अपरिहार्य आहे. डॉक्टर राजेश पाटील यांच्या नेतृत्वात नवी मुंबई भाजपाने या तरुण शक्तीला योग्य दिशा देण्याचा निर्धार व्यक्त केला आहे.
आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी निमित्त या ठिकाणी मोठे असे प्रोग्राम ठेवले गेले होते. प्रदेशातून आलेल्या कार्यक्रमांच्या अनुषंगानं भारतीय जनता पार्टी नवी मुंबई जिल्ह्याच्या वतीनं देखील या ठिकाणी चार वाजता शोभायात्रा होती. लगेच आमची सहा वाजता महिलांचा मेळावा होता आणि आताच आपण पाहत पाहिलं मोठ्या प्रमाणात युवकांचा मेळावा या ठिकाणी झाला. अतिशय भरभरून असा प्रतिसाद युवकांनी देखील दिला. एक प्रदेशाची संकल्पना होती, राष्ट्रीय स्तरापासून आलेली संकल्पना की आपल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा जो इतिहास आहे, इतिहास हा सर्वांपर्यंत पोहोचला पाहिजे. जो पडद्याआड त्या ठिकाणी जात होता तो या ठिकाणी पुन्हा उजागर करण्याचा प्रयत्न आपले लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि आपले मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी केला. म्हणून कॅबिनेट देखील बैठक ही त्यांच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या जन्मगावी घेतली. एवढा त्या ठिकाणी प्रतिसाद चांगला दिला. आज युवक मेळावा होता. युवक मेळाव्यासाठी या ठिकाणी आमच्या वर्षाताई भोसले आणि सन्मान्य अभिजित पेडणेकर हे वक्ते प्रदेशातून या ठिकाणी आले होते. सुंदर मार्गदर्शन त्या ठिकाणी त्यांच्याकडून झालं. वेगवेगळ्या आज युवा मेळाव्याच्या निमित्तानं अनेकांनी या ठिकाणी प्रवेश केला. क्रिएटिव्ह फाउंडेशन आणि आणखी मनसे आणि अनेक पक्षांचे लोक, तरुण मुलांनी या ठिकाणी प्रवेश केला. चांगल्या प्रकारे युवकांचा आज मेळावा या ठिकाणी झाला.
आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी राजमाता होळकर यांच्या जयंतीनिमित्त जिल्ह्याचे आमचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर राजेश पाटील यांनी आज हे जिल्ह्यामध्ये कार्यक्रम लावून जिल्ह्यामध्ये जी जनजागृती केली आणि या संघटनेच्या भारतीय जनता पार्टीच्या संघटनेच्या माध्यमातून आज इथे रॅली असेल, महिला मेळावा असेल, युवकांचा मेळावा असेल, हे काम करण्याचं काम देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदीजी आणि राज्याचे आमचे मुख्यमंत्री देवाभाऊ फडणवीस यांनी दिलेले अहिल्याताईंचा होळकरांचा इतिहास तो बरेच वर्ष लपवला गेला, सांगितला गेला नाही आणि तो इतिहास पुन्हा लोकांमध्ये, महिलांमध्ये गेला पाहिजे म्हणून देशभरात, राज्यभरात छोट्या छोट्या मंडळामध्ये सुद्धा आज हा कार्यक्रम होत आहे. आमच्या वक्त्या आदरणीय वर्षाताई भोसले होत्या, त्यांनी संपूर्ण राजमाता अहिल्यादेवींची माहिती दिली, आम्ही थोडी थोडी दिली आणि महिलांमध्ये एक जनजागृती करण्याचं काज आम्ही केलेलं आहे.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेव्या जयंतीनिमित्त भारतीय जनता पक्षातर्फे पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण आज या ठिकाणी कार्यक्रम साजरे करत आहोत आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज नवी मुंबईतील युवा मेळावा संपन्न झाला आहे. नवी मुंबईचे जिल्हाध्यक्ष राजेशजी पाटील यांच्या नेतृत्वामध्ये, त्याचप्रमाणे माननीय आमदार मंदाताई म्हात्रे, माजी जिल्हाध्यक्ष रामचंद्रजी घरत व इतर सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा मेळावा या ठिकाणी संपन्न झाला. आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये राजमाता अहिल्यादेवींचे विचार पुन्हा एकदा कसे प्रस्थापित होतील, ज्या अहिल्यादेवींना मागील काही वर्षांमध्ये काँग्रेसने जवळपास विस्मरणात घेऊन गेले होते. त्या अहिल्यादेवींना आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी, त्याचप्रमाणे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस या दोघांनी त्यांचं कार्य जे आहे ते जनतेसमोर पुन्हा एकदा आणलेले आहे. आणि त्या विचारांनी, त्यांचे विचार घेऊन, त्यांचा आचार घेऊन आज या ठिकाणी आपल्याला महाराष्ट्र प्रगतीपथावर न्यायचा आहे. हा महाराष्ट्र प्रगतीपथावर नेत असताना अहिल्यादेवींनी तीनशे वर्षापूर्वी जे काही कार्य केलं होतं त्याच कार्य, त्याच विचारावरती आज आपल्या महाराष्ट्रातील अनेक गोष्टी आपले माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस करतायत आणि त्या अहिल्यादेवींचे विचार महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात पोहोचावेत याकरता हा युवा मेळावा आज या ठिकाणी संपन्न झाला.
लेटेस्ट बातम्या आणि व्हिडिओ पाहण्यासाठी City Network यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.